विजय खैरनार हे गेल्या नऊ वर्षांपासून येवला एसटी आगारात ड्रायव्हर म्हणून आपलं कर्तव्य बजावत आहेत. मात्र त्यांना मिळणाऱ्या पगारामध्ये कुटुंबाचा उदरनिर्वाह पूर्ण होत नाही. तसेच एसटी कर्मचाऱ्यांचा संप सुरू असल्याने कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला होता. यासाठी त्यांनी गवंड्याच्या हाताखाली मजुरीचं काम करण्याचा निर्णय घेतला आहे. काही दिवसांपासून ते गवंड्याच्या हाताखाली मजुराचं काम करून घरखर्च भागवत आहेत.
मी येवला डेपोमध्ये नऊ वर्षापासून कामाला आहे. तर मला कमीत कमी सतरा अठरा हजार पगार पडतो. शासनाचे एक कर्ज काढलेले मी, बँकेचे लोन, अकरा हजार रुपये कटिंग होती. पाच सहा हजार रुपये पगार हातात येतो एक महिना, एक महिन्याला दरमहा. आणि त्याच्या माझं कुटुंब चालवायचं कसं काय? दोन मुलं, शिक्षण, मंडळी, आईवडील आजारी. आता हा आमचा पगार एकदम कमी आहे. सगळ्यात कमी पगार म्हटलं ते एस टी महामंडळाला पाच सहा हजार पगार येतो. त्याच्यात उदरनिर्वाह कसा करायचा, कुटुंब चालवायचं कसं काय आम्ही? त्याच्यात संप संप असल्यामुळे तर मला पर्यायी मार्ग गवंड्याच्या हाताखाली काम करावं लागत. आईवडील आहे, सणासूद करायचं कसं काय आम्ही? त्याच्यामुळे मला बा कामाला जावंच लागतं. बहीण आलेली, आईवडील दुखणं खुपणं चालूच राहतं. पाच हजार पगार. आणि मग आता मी पाच दिवस संप असल्यामुळे मी गवंड्याच्या हाताखाली कामाला जातो. मला त्याच्याशिवाय पर्यायच नाही, काही मार्गच नाही. तर जेणेकरून शासनाने आमच्या विविध मागण्या ज्या आहे त्या पूर्ण कराव्यात.